जनकल्याण हॉस्पिटलमध्ये हाऊसकीपिंगची वेकेन्सी आहे. संपर्क double nine eight seven four three two five two four.
सेंट मेरी स्कूलमध्ये आषाढी एकादशीनिमित्त अवतरली पंढरी. सेंट मेरी स्कूलने आषाढी एकादशीचे केले उत्साहात स्वागत. आषाढ महिन्याच्या अकराव्या दिवशी आषाढी एकादशी साजरी केली जाते. संपूर्ण भारतातील भगवान विष्णूच्या भक्तांसाठी महत्त्वपूर्ण धार्मिक महत्त्व आहे. उत्सवाची सुरुवात एका विशेष संमेलनाने झाली, जिथे विद्यार्थी आणि शिक्षक प्रार्थना करण्यासाठी आणि आशीर्वाद घेण्यासाठी जमले. भगवान विष्णूला समर्पित भक्तिगीते आणि स्तोत्रांनी वातावरण भरले होते, ज्यामुळे संपूर्ण शाळेत शांत वातावरण निर्माण झाले. यावेळी सेंट मेरीच्या प्राचार्या श्रीमती दिव्या बोरसे मॅडम यांनी प्रेरणादायी भाषण केले. आषाढी एकादशीचा पालखी सोहळा सेंट मेरी स्कूल ते आर्य गुरुकुल नांदिवली येथे नेण्यात आला, ज्यामध्ये मुलांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला आणि नृत्य, फुगडी, रिंगण, दिंडी असे विविध कार्यक्रम सादर केले. शाळेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती विंदा भुसकुटे मॅडम यांनी अतिशय सुंदर भजन सादर केले. हा कार्यक्रम सुंदर वातावरणात पार पडला. यावेळी पर्यावरण संवर्धनाचे प्रतीक म्हणून मुलांनी बनवलेल्या कापडी पिशव्या आजूबाजूच्या रहिवाशांना वाटण्यात आल्या. माध्यमिक समन्वयक मीना मॅडम व माध्यमिक विद्यालयाच्या समन्वयक देवश्री मुखर्जी मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम अतिशय मंत्रमुग्ध व शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला. आम्ही आमची सर्वसमावेशकता आणि सांस्कृतिक विविधतेची मूल्ये कायम ठेवत असताना आषाढी एकादशीसारखे कार्यक्रम आमच्या शालेय समुदायाला उत्सव आणि शिकण्यासाठी एकत्र येण्याच्या बहुमोल संधी देतात. सेंट मेरी शाळेच्या सर्व सदस्यांमध्ये सुसंवाद आणि समजूतदारपणा वाढवणाऱ्या भविष्यातील उत्सवांची आम्ही आतुरतेने वाट पाहत आहोत, असे आर्य ग्लोबलचे डायरेक्टर भरत मलिक यांनी सांगितले. Sharad Shinde, Aadiraj Media, Kalyan.